गौतू चांगलं लिहिते. ती खूप लहानपणापासून लिहित आलेली आहे. म्हणजे तिची 6वीतली वगैरे आयुष्याची पानं उलटत एक माणूस चालला होता वगैरे अशा कविता आम्ही चकणे व्हायचो, की हे काय लिहितेय ती या वयामध्ये वगैरे.
अच्छा. <laughs>
ताईबरोबर काम करायला मला पहिल्यापासूनच खूप आवडतं. म्हणजे आता लहानपणापासून मला तिचं शेपूट म्हणायचे, सगळं म्हणजे ती तिच्या प्रत्येक मला आठवतंय कॉलेजच्या सुद्धा प्रोसेसमध्ये मी असायचे. म्हणजे मी तेव्हा शाळेत होते.
आता चित्रपटाचं निमित्त, या निमित्तानं प्रमोशन करत असताना काय वाटतं? दोघी एका कामासाठी जाताय सगळीकडे आणि एक काम केलेलं आहे दोघींनी एकत्र.
खूपच मजा वाटते. याचं कारण म्हणजे म्हणजे कित्येकदा आम्हाला लोकांनी सुद्धा हे सांगितलं की तुम्ही दोघी मिळून काहीतरी छान एकत्र आणा ना. म्हणजे अर्थात स्क्रीन शेअर करणं पॉसिबल नाही झालंय, पण एका वेगळ्या रूपामध्ये गौतमी दिसते. म्हणजे गौतमीने कॅमिओ केला ऑब्व्हियसली, गौतमीचा प्रेझेन्स आहे सिनेमामध्ये ऑब्व्हियसली, पण गौतमीने गीतलेखन हा एक प्रवास <laughs> manache shlok बरोबर सुरू केला.
<laughs> अच्छा.
तर त्यामुळे मला खूप जास्त आनंद होतोय. मी गौतू चांगलं लिहिते. ती खूप लहानपणापासून लिहित आलेली आहे. म्हणजे तिची 6वीतली वगैरे आयुष्याची पानं उलटत एक माणूस चालला होता वगैरे अशा कविता आम्ही चकणे व्हायचो, की हे काय लिहितेय ती या वयामध्ये वगैरे.
अच्छा. <laughs> अच्छा.
पण तेव्हापासून गौतमी लिहितीये आणि आता फायनली तिचं नाव मोठ्या पडद्यावरती गीतलेखन किंवा लिरिसिस्ट म्हणून लागणार आहे, याचं मला मोठी बहीण म्हणून फार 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 कौतुक आहे. <chuckles>
वाह! या चित्रपटाच्या निमित्ताने एकत्र तुम्ही करताय हे केलेलं काम आहे. त्यामुळे ते खूप स्पेशल आहे.
खूप जास्त स्पेशल आहे. कारण ताईबरोबर काम करायला मला पहिल्यापासूनच खूप आवडतं. म्हणजे आता लहानपणापासून मला तिचं शेपूट म्हणायचे, सगळं म्हणजे ती तिच्या प्रत्येक मला आठवतंय कॉलेजच्या सुद्धा प्रोसेसमध्ये मी असायचे. म्हणजे मी तेव्हा शाळेत होते. पण तरी त्यांच्या रिहर्सल्सला मी असायचे आणि मला खूप मजा येते तिच्याबरोबर काम करताना आणि मला तिचा ओव्हरऑल तिच्या कामाची पद्धत आणि तिच्या कामाचा झोन प्रचंड जास्त आवडतो.
अच्छा.
त्याच्यामुळे इतके वर्ष तर मागे, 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 मागे हे चालू होतंच. पण आत्ता पहिल्यांदा असं झालं आहे की ॲक्चुअल काम काम म्हणून करता आलेलं आहे आणि गाणं लिहिता आलं आणि मला याचं जास्त छान वाटतंय की तिनी आणि सौमिल सिद्धार्थनी विश्वास दाखवला म्हणून मी ते लिहू शकले. आणि अर्थात माझ्या एकटीचं नाही आहे, त्याच्यात तिचं सुद्धा खूप इनपुट्स आहेत. त्याच्यामुळे हा एक सगळा एकत्र असा असलेला तो प्रवास आहे असं वाटतं.
वाह! पण एक प्रोजेक्ट म्हणून, टीम म्हणून नाही, तर मला मृण्मयी आता म्हटली जसं की लहानपणापासून आम्ही बघतोय तुझं ते लिखाण वगैरे, तर तिने तो प्रवास बघितलेला आहे ना, तर तुला हिने जे गाणं जेव्हा लिहिलं तेव्हा काय वाटलं होतं रे?
<laughs> हो.
अगं तुला अगदी त्या गाण्याच्या मागची मजा सांगते, की ती झाली अशी की त्याचं जे मीटरिंग होतं ना गाण्याचं, ते थोडंसं थकवणारं होतं. म्हणजे त्याच्यावरती पटपट शब्द सुचणं किंवा आमचे अत्यंत जवळचे मित्र काही त्यांनीसुद्धा पण त्यांना ना म्हणजे ते पण म्हणाले, की "मुन्ना आम्हालाच हवं तसं होत नाहीये." म्हणजे आणि ते डेडलाईन्स होत्या, त्यामुळे प्रत्येकाला हवा तेवढा वेळ देता येणं पॉसिबल नव्हतं.
अच्छा.
शूट लवकरात लवकर संपवायचं होतं वगैरे, वगैरे, वगैरे. तर त्यामुळे अर्थातच आम्ही गौतमी चा विचार पहिल्यांदा मग काही कारणही नव्हतं. काही असं डोक्यातही आलं नव्हतं. पण नंतर मग एक दिवस फोन झाला आणि असं झालं की गौतमीचा ॲक्चुअली फोन आला. म्हणजे मी तिला विचारलं नाही की तू हे गाणं लिहिशील का म्हणून.
अच्छा.
पण ती मला म्हणाली की "ताई ऐक ना, तू काही विचार केलायस का गाण्यासंदर्भात?" मी म्हटलं, "हां, थोडा-थोडा म्हणजे काहीतरी, काहीतरी साधारण असं पाहिजे, तसं पाहिजे." तर ती म्हणाली, "मला थोडा वेळ दे ना, मी जरा आज 1-2 दिवसांमध्ये आपण काहीतरी प्रयत्न करून बघितला तर तुला काय वाटतंय?"
हं.
म्हटलं की हरकत काहीच नाहीये, पण मला I वॉजंट कॉन्फिडंट की ते काही क्रॅक होऊ शकेल म्हणून. पण ते झालं आणि ते मला पण नाही तर ते सौमिल सिद्धार्थला पण खूप आवडलं.
हं.
आणि मग ऑब्व्हियसली आम्ही ते ठेवलं आणि आम्ही म्हणजे ते गाणं घेऊन पुढे सिनेमामध्ये गेलो.
हां.
तर
पण ॲज अ दिग्दर्शक मृण्मयी असणं आणि त्या सगळ्या टीमचा भाग असणं, ते कशा पद्धतीने? ताई म्हणून हक्काने सगळं, पण जेव्हा ती दिग्दर्शक आहे. <laughs>
मी तर घाबरते तिला अगदीच. म्हणजे तिचा थोडासा जरी आवाज चढला तरी मी लगेच घाबरते तिला.
दरारा आहे, दरारा. <chuckles>
<laughs> हो, हो, हो.
ती रडायला लागली पावण्यात की आता मी काय करू?
पण तुला माहितीये मला लहानपणापासून तिच्यासमोर म्हणजे ती कधी नाटकाला सुद्धा येणार असेल ना, तर मला नेहमी लहानपणापासून तिच्यासमोर परफॉर्म करण्याचं खूप टेन्शन येतं. कारण मला माहितीये ती स्वतः किती ग्रेट अभिनेत्री आहे. त्याच्यामुळे ना मला आपोआपच एक थोडंसं असं होतं, "अरे बापरे! आजचं व्यवस्थित झालं पाहिजे, ताईला हे आवडलं पाहिजे." सो आपण एक आपल्या आयुष्यात एक अशी व्यक्ती असते ना, जिच्या टिक मार्कमधनं जाणं आपल्याला सगळ्या गोष्टी गरजेचं असतं.
अच्छा.
तर तिची टिक मार्क माझ्यासाठी फार महत्त्वाची असते प्रत्येक गोष्टीमध्ये आणि ती लहानपणापासूनच महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे नाटक करत असताना सुद्धा किंवा तिच्याबरोबर सीन करत म्हणजे तिच्याबरोबरचा नाही, पण ती दिग्दर्शन करत असताना, सीन करत असताना मी इतकी घाबरलेली होते. मला असं झालं होतं, "अरे बापरे! हे जर का नाही जमलं तर मग ताई ओरडेल, ताई ओरडली तर आता आपण इथे रडायला लागू वगैरे." बाकी कुठल्याही व्यक्तीबरोबर मला एवढं टेन्शन येत नाही काम करण्याचं.
अच्छा. हं.
पण तिच्याबरोबर येतं, पण ते वेगळ्या कारणांनी येतं. कारण मला तिच्या एक्स्पेक्टेशन्सला उतरायचं असतं, म्हणून ते टेन्शन दरवेळेला असतं.
हं.
पण अदरवाईज ती दिग्दर्शक म्हणून इतकी कमाल आहे. कारण ती ना सगळ्यांना सगळ्यांच्या पद्धतीने काम करते. म्हणजे शांत असतो एकतर सेट प्रचंड. तिची मैत्री होते सगळ्यांची लगेच. त्याच्यामुळे ना असं खूप एक दिग्दर्शक सांगतोय वालं असा झोन नसतो.
अच्छा.
एक खूप छान पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण ते शूट होत असतं आणि तिला एक्झॅक्टली माहिती असतं समोरच्याकडनं काम कसं काढून घ्यायचं. प्रत्येक वेगळ्या पद्धतीच्या व्यक्तीकडनं कसं काम काढून घ्यायचं हे तिला इतकं माहिती आहे. म्हणजे तिच्या पहिल्या सिनेमाच्या बाबतीतही असं झालं होतं आणि आता या सिनेमात तर मी समोर पाहिलं हे सगळं.
अच्छा.
सो त्याच्यामुळे मला वाटतं की ती त्या बाबतीत खूपच भारी आहे. म्हणजे फक्त ताई आहे म्हणून असं नाही, पण खरंच.
मला हा इंटरव्ह्यू म्हणजे बाकीच्या माझ्या समवयीन दिग्दर्शकांनी बघितल्यानंतर ते
<chuckles>
<chuckles>
काय करतील माझं, असं मला एक वेगळा स्ट्रेस येतोय. कारण हे घरामध्ये घरचंच असल्यामुळे या कौतुकाच्या <laughs> ते बरोबर आहे गं, तुझी बहीण आहे तर बोलणारच वगैरे.
काय? नाही पण अहो ती एकदम आपलेपणाने ती त्या गोष्टी सांगते.
<laughs>